नमस्कार, मी सुरेश शिंदे. फ्रेंड्स ऑफ नेचरची रानभाज्या महोत्सव सहल उत्साहात संपन्न. निसर्गाशी जवळीक साधण्यासाठी, रानभाज्यांची सखोल माहिती घेण्यासाठी या अनुभव समृद्ध सहलीचे नियोजन केले असल्याची माहिती आयोजकांनी दिली. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी फ्रेंड्स ऑफ नेचर तळेगावच्या वतीने खरपूड वस्ती, तालुका खेड या ठिकाणी चाळीस जणांची रानभाज्या महोत्सव सहल आयोजित केली होती. गेली दोन वर्ष रानभाज्यांचा महोत्सव फ्रेंड्स ऑफ नेचर तळेगावच्या वतीने तळेगाव येथे भरवण्यात येतो. परंतु यावर्षी प्रत्यक्षात जंगलात जाऊन तेथे त्या रानभाज्या खुडून याची सविस्तर माहिती घेण्याच्या उद्देशाने तळेगावातून दोन तास प्रवास करून सर्व सहभागी भीमाशंकर जंगलालगतच्या खरपूड या आदिवासी वस्तीवर गेले होते. रानभाज्या म्हणजे जंगलात किंवा शेताच्या कडेला नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या पोषक वनस्पती एवढंच सगळ्यांना माहीत असतं. परंतु या सहलीच्या माध्यमातून आपण निसर्गाच्या सानिध्यात जाऊन ताज्या सजीव वनस्पती कुठे उगवतात, कशा शोधायच्या व त्या कशा निवडायच्या, कशा बनवायच्या याचा आनंद चाळीस निसर्गप्रेमींनी घेतला आणि त्या रानभाज्यांच्या अनेक औषधी औषधी गुणधर्माबद्दल माहिती घेतली. निरनिराळ्या वस्प वनस्पतीचा चव, गंध सहभागींना अनुभवता आला. सहलीमध्ये रानभाज्या गोळा करताना आपण निसर्ग आपल्याला किती भरभरून द्यायला तयार असतो, आपणच त्याचे संवर्धन करून, रक्षण करून, त्याचा समतोल राखून ते स्वीकारायला हवे याची जाणीव झाली. रानभाज्या सहल हा फक्त एक अनुभव नसून निसर्गाशी जवळीक साधण्याचा आणि त्याच्या संपत्तीचे मूल्य समजून घेण्याचा एक अनमोल प्रवास आहे आणि तो फोनाच्या माध्यमातून घडला असे मनोगत सहभागींनी व्यक्त केले. खरपूड गावचे वनस्पती जाणकार मारुतराव मेंदगे आणि सरपंच तानाजी भोकट यांनी औषधी वनस्पती आणि रानभाज्यांची सखोल माहिती दिली. आदिवासी भगिनींनी तयार केलेल्या रानभाज्यांच्या रुचकर भोजनामुळे सहलीचा आनंद द्विगुणित झाला. तसेच सदर सहल यशस्वी होण्यासाठी फ्रेंड्स ऑफ नेचरचे संस्थापक महेश महाजन, अध्यक्ष डॉक्टर गणेश सोरटे, सुधाकर मोरे, अमोल गोरे आणि टीम यांनी परिश्रम घेतले.